नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऑफिस वर्ड या मालिकेचा पाचवा भाग पाहणार आहोत. आजपर्यंत आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलेलो आहोत. आज आपण इन्सर्ट टॅबमध्ये आपल्याला एखादा पिक्चर इथं आपल्या टाईप केलेल्या फॉर्मॅटमध्ये पेजमध्ये पिक्चर ॲड करायचं आहे, टाकायचं आहे. तर यासाठी पिक्चरवरती क्लिक केल्यानंतर दिस डिव्हाइसमध्ये जायचं आणि तिथं तुम्हाला जो पिक्चर ॲड करायचा आहे तो पिक्चर तिथं ॲड करायचा आहे. बघा, मी हा पिक्चर इथं तुम्हाला ॲड करून दाखवतो. हा बघा, हा माझा नॅशनल अवॉर्ड घेत असतानाचा फोटो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पिक्चरवरती क्लिक केल्याबरोबर नवीन सब मेनूवर ओपन झाला. बघा, कोणता? पिक्चर फॉर्मॅटचा. आता याच्याकडे आपण लक्ष पाहूया काय काय आहे. इथं रिमूव्ह बॅकग्राऊंड आहे, इथं करेक्शन्स आहे, त्याचा कलर आहे, नंतर आर्टिस्टिक इफेक्ट्स आहे तिथं काही, ते आपल्याला इथून पाहता येतात. ओके, त्याच्यानंतर ॲडजस्ट आपल्याला करता येतं, पिक्चर कसा ॲडजस्ट करायचा तो आपल्याला इथं करता येतं. नंतर हा पिक्चर आहे, तो पिक्चर आपल्याला त्याच्यात आणखी काय आयकॉन्स वगैरे टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता. आता याचा फॉर्मॅट करत असताना आपण रिमूव्ह बॅकग्राऊंडमध्ये जाऊया पहिल्यांदा. आता मला या पिक्चरमध्ये हे सर नको आहेत एवढे, बाकीचं आहे तसं पाहिजे. तर मी काय करणार, हा पिक्चर इथून सिलेक्ट करणार आणि एवढा जो भाग आहे इकडचा पिक्चरचा हा मी पूर्ण डॅश केला. नंतर मार्क एरियाज टू कीपवरती क्लिक केलं. हा माझा फोटो मी थोडासा त्यातला जो कलर दिसतोय तो कलर मी तिथून काढण्याचा प्रयत्न केला फोटोचा आजूबाजूचा. ओके, नंतर सरांचं डोकं आपल्याला रंगीत दिसतंय ते पण मी क्लिअर केलं, दिसायला लागलं. मॅडमांच्या साडीचा पदर इथून दिसायला लागलेला आहे. आणि हा जो मधला भाग आहे तो पण मला नको आहे, जो उजळात आलेला आहे तो हा मी काढून टाकला. ओके, हा पण भाग मला नको आहे. फक्त आम्ही चौघजण उभे आहोत असं इथे दिसायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर मी जो जो भाग मला नको आहे तो तो भाग मी आता काय करतोय, मार्क एरिया टू रिमूव्हवरती तो बाण घेतलेला आहे आणि तो रिमूव्ह करतोय, म्हणजे त्याला रंग भरतोय. ओके, आता पुन्हा वर मी निरीक्षण करतोय, हा वरचा भाग थोडासा राहून गेला आहे, याला पण मी रिमूव्ह करतोय, याला पण मी रिमूव्ह करतोय. पण रिमूव्ह करत असताना ज्या मॅडमच्या हातातनं मी पुरस्कार स्वीकारत आहे ते सुद्धा त्यांचा चेहरासुद्धा रिमूव्ह होत आहे, तो तुम्हाला लक्षात आला असेलच. ओके, आता जो जो कंटेंट मला रिमूव्ह करायचा होता तो मी रिमूव्ह केलेला आहे आणि आता मला जे राहिलेलं आहे त्याच्यातला काहींचा भाग हा रेड झालेला आहे, तर तो मी मार्क एरिया टू कीपवरती पुन्हा क्लिक करेल. हे माझे पायांचं जे आहे तो कलर झालेला होता, त्याला मी ओपन केला सगळा. ओके, हे मॅडमांची साडी थोडीशी पदर इथे हे झाला आहे, त्याला मी ओपन केलं आणि याला कीप सेव्ह चेंजेस केलं. तर या पद्धतीने मी त्याचा बॅकग्राऊंड थोडा आपण घाईघाईत केला आहे, हळूहळू जर केला तर अतिशय छान पद्धतीने ह्या बॅकग्राऊंड आपल्याला क्लिअर करता येतो. हे जरा बॅकग्राऊंड विषयी तुम्हाला माहिती झाली. ओके, आता दुसरे हा आहे त्याच्यामध्ये करेक्शन्स आहेत, त्याच्यावरती मी आता हे पिक्चर आपल्याला लहान मोठंसुद्धा करता येतं. बघा यामध्ये 8 बिंदू दिसतात तुम्हाला, त्यांच्यावर आपण जर कर्सर नेला ताणलं तर पिक्चर हे बघा लहान होतंय, पुढे सोडलं तर ते मोठं होतंय, लहान मोठं पिक्चर आपल्याला इथं करता येतं. नंतर या पिक्चरचा काही भाग मला फक्त एवढाच पिक्चर मला घ्यायचा आहे, तर इथं क्रॉप नावाचा भाग आहे, त्याला मी क्लिक केलं आणि हे इथून मी असं उघडून घेतलं असं एवढं. ओके, हे बाकीचे मला त्या चित्रामध्ये नकोच समजा असं, मग तेवढंच चित्र आपल्याला ठेवायचं असेल तर आपण या पद्धतीने ते पिक्चर क्रॉप करू शकतो. हे बघा, मला पाहिजे तेवढंच चित्र मी आता इथे ठेवलं, बाकीचं चित्र मी कुठून कट केलं, हा जो क्रॉप नावाचा ऑप्शन आहे याच्यातनं मी कट केलेला आहे. पुन्हा मी Ctrl+Z केलं, Ctrl+Z केलं आणि जसे ते चित्र माझं तयार झालेलं आहे. आता आपण ॲडजस्टमध्ये जी टॅब आहे त्याच्यात पाहत होतो, सॉरी करेक्शन्समध्ये पाहत होतो, याला मी क्लिक केलं तर या पिक्चरला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ब्राईटनेस, शार्पनेस कंट्रोल करू शकतो. हे बघा, हे ब्राईटनेसचा मी प्रीसेट करत होतो ना, हा आपला ओरिजिनल पिक्चर. ओके, हे जर सिलेक्ट केलं तर अंधार माझा तयार करता आलं, हे जर सिलेक्ट केलं तर अतिशय उजेडात तो फोटो मी काढल्यासारखं दिसतंय. म्हणजे पिक्चरचा ग्लो वाढवण्यासाठी, पिक्चरला चांगलं दिसण्यासाठी आपण या करेक्शन टॅबचा वापर करू शकतो. नंतर या पिक्चरचा कलर जर तुम्हाला बदलायचा असेल तर तो कलरसुद्धा तुम्ही इथून बदलू शकता. ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर झाला तयार. जो पिक्चर, जो कलर एकदम वेगवेगळ्या कलरने नटलेला पिक्चर होता, माझं चित्र होतं, त्याला आपण ब्लॅक अँड व्हाईट केलेलं आहे. पुन्हा मी जैसे ते करतोय, बघा आणखी वेगळा कलर करू आपण, थोडासा पिवळा. हे बघा, म्हणजे इथून पिक्चरांचा कलर तुम्ही छान पद्धतीने बदलू शकता. तुम्हाला पाहिजे तो कलर इथं तुम्हाला घेता येईल. ओके, त्याच्यानंतर इथं जे इफेक्ट आहेत ते इफेक्ट वेगवेगळे आपल्याला देता येतात. बघा, हा पहिला इफेक्ट जर दिला तर आपल्याला चित्रामधला फरक दिसेल. बघा, पेन्सिलने स्केच केल्यासारखं चित्र, याचा इफेक्ट आपण या ठिकाणी दिला आहे. कुठून दिला आहे तो, ते याच्यात आर्टिस्टिक जे इफेक्ट आहेत त्याच्यातला आपण दिला आहे. एकदम ब्लर करायचा आहे मला तर आपण तो ब्लरसुद्धा करू शकतो. पिक्चर ब्लर करायचा आहे म्हणजे तो व्यवस्थित जर आपल्याला वाटतं की हे पिक्चर आपल्याला हाईड करायचं आहे तर आपण त्याला ब्लरसुद्धा इथं करू शकतो. हे बघा, स्टाईल्समध्ये आपल्याला तो पिक्चर दाखवायचा आहे तर टाईल्समध्ये आपण तो पिक्चर दाखवू शकतो. असे वेगवेगळे जे आर्टिस्टिक इफेक्ट आहेत याचा वापर इथे या पिक्चरमध्ये आपण करू शकतो. ओके, हे ओरिजिनल चित्र आपण आलं, हे ओरिजिनल चित्राकडे आपण पुन्हा गेलो. हे झालं आपला पिक्चरचा जो करेक्शन्स आहेत ते कसे करायचे. आता या पिक्चरला काही स्टाईल्स आहेत बघा. हा जो पिक्चर आहे याला याच्या स्टाईल्स कशा बदलावायच्या, तर इथं आपल्याला वेगवेगळे पर्याय आहेत बघा. याच्यावर क्लिक केलं आपण तर अनेक पर्याय आहेत. तर मी याला क्लिक केलं तर याची टाईल्स बदलली. हा पिक्चरला बॉर्डर तयार झाली व्हाईट रंगाची, या पिक्चरला ब्लॅक रंगाची बॉर्डर तयार झाली आणि त्याला शेडिंग तयार झाली. याची बॉर्डर पूर्णपणे निघून गेली, मात्र इकडं उजव्या बाजूला आपल्याला शेडिंग आलेली आहे. याला क्लिक केलं तर पिक्चरची बॉर्डर नष्ट केली, पण त्याची खाली पाण्यामध्ये जी प्रतिकृतीची शेडिंग आहे ती शेडिंग इथं तयार झालेली आहे. नंतर याला क्लिक केलं तर चारी बाजूचे बॉर्डर्स ह्या नष्ट झालेल्या आहेत आणि त्या बॉर्डर सोडल्यानंतर बॉर्डरमध्ये एक विशिष्ट प्रकारची व्हाईट रंगाची एक ब्लर असलेली शेडिंग आपल्याला या ठिकाणी झालेली दिसत आहे. नंतर याला आपण स्टाईल केली तर हा जो पिक्चर आहे याला छान पद्धतीने ब्लॅक रंगाची बॉर्डर्स आपल्याला इथं टाकता आलेली आहे. अजून काही आहेत बघा. हा गोल केला मी तर ओव्हल जो गोलाकार आकार असतो अंडाकृती तसा आकारात पिक्चराचा आपण आकार इथं तयार करता आलेला आहे. त्यानंतर मी ही स्टाईल घेतली तर पिक्चरला दोन बाजूला टोका आणि दोन बाजूला त्याचे जे टोक आहेत, कोपरे आहेत ते दुमडलेले आपल्याला अतिशय छान पद्धतीने इथं दिसत आहेत. त्यानंतर आणखी दुसरा घेण्याचा प्रयत्न केला आपण, हा बघा बॉर्डरचा गोल. असे वेगवेगळे पिक्चरचे जे टाईल्स आहेत इथं तुम्हाला पाहिजे तो टाईल्स आपण इथं वापरू शकतो आणि त्या पिक्चराचा आकार बदलू शकतो आणि आपल्या लेखनामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या आकारात आपण चित्र इथं ॲड करू शकतो. आता आपण हे चित्र पाहतोय याच्याला बॉर्डरसुद्धा आपल्याला हे बघा, ही जी पिक्चरची बॉर्डर आहे ही आपल्याला बदलता येते, त्याचा कलर बदलता येतो. बघा, रेड कलर घेतला मी बॉर्डरचा. या ठिकाणी बॉर्डरवरती पिक्चर बॉर्डर आपल्याला बदलता येत आहे. इथे मी स्काय ब्ल्यू घेतला, स्काय ब्ल्यू झाला. नंतर जी बॉर्डर आहे तिची जी विथ आहे ती आपल्याला मोठी करता येते बघा. ओके, कमीसुद्धा करता येते.
एकदम बारीक बघा, दिसतच नाही, बारीक करून टाकले आपण. इथं पिक्चर टूलच्या याच्यामध्ये आपल्याला पिक्चर बॉर्डर तयार करता येते. नंतर जो शेप्स आहे त्याला इफेक्ट देता येतात. बघा कोणते कोणते इफेक्ट आहेत. याच्यावर मी क्लिक केला शेप्सवरती, तर त्याला प्रीसेट केला आणि हा बघा वेगळ्या पद्धतीचा शेप, पिक्चरचा शेप आपल्याला इथं बदलवता आलेला आहे. असे अनेक शेप्स त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्हाला जो शेप पाहिजे असेल तो तुम्हाला इथं करता येणार आहे. आता हा पिक्चर मी काढून टाकतो, डिलीट करतो याला पेजवरून. आता इन्सर्टमध्ये पिक्चरमध्ये दोन टॅब होते नाही का. पहिली टॅब तुम्ही शिकलात की तुमच्या डिव्हाइसमधला पिक्चर तुम्हाला ॲड करायचा आहे. आता आपण इथं दुसरा पिक्चर पाहतोय की तो ऑनलाईन ॲड करायचा आहे. तर मी इथं वाक्य लिहितो, शब्दवाक्य चित्रवाक्य आपण वाचतो वर्गामध्ये आहे असं मी लिहिलं. आ आहे, कोण आहे, पोपट आहे. तर पोपट मला इथं इन्सर्ट करायचं आहे. तर चित्रामध्ये जाणार आहे मी ऑनलाईनमध्ये. यासाठी आपल्याला तुमचं संगणकाचं जे नेट आहे ते नेट चालू पाहिजे. जर नेट बंद असलं तर तुम्हाला ऑनलाईन पिक्चर घेता येणार नाही. घेता येईल का? नाही. बघा माझं नेट बंद होतं म्हणून मला ऑनलाईन पिक्चर इथं देता आलेलं नाही, मी कॅन्सल केलं. आता मी नेट जोडतो माझ्या संगणकाला. बघा इथून नेट जोडायचं असतं, या खालच्या बाजूला तुम्हाला तिथून निवडायचं आहे. हे बघा, ओके, ऑनलाईन पिक्चरचं ओपन होते. आता इथं तुमच्या सिस्टीममध्ये बरेचसे पिक्चर दिलेत बरं का, जर तुमच्याकडे ऑफिस 19 असेल तर. आणि याच्यातले सुद्धा अनेक पिक्चर आपण इथं ॲड करू शकतो. बघा इथं पॅरट्स आहेत, बर्ड्स, बर्ड्सवरती मी क्लिक केली तर बर्ड्समध्ये मला हा पोपट आहे असं लिहायचं आहे. तर पोपटाचं चित्र मी इथं शोधतोय, आहे का? हा बघा आहे, हे आम्ही इन्सर्ट केला. हे बघा झालं का नाही. आता तुम्हाला हे चित्रांचा आकार लहान कसं करायचं ते शिकवलं मी. कसं करायचं, हा जो भाग आहे हा लहान लहान करत जायचा. हे बघा हा भाग काय करायचा आहे, लहान लहान करायचा आहे. ओके झालं. आता सगळं आपल्याला मध्यभागी आणायचं आहे तर काय करावं लागेल, पॅरेग्राफमधला अलाइनमेंट जे सेंटर आहे त्याला क्लिक करायचं आणि हा अलाइनमेंट सेंटर झालेला आहे. इथं आपण पिक्चर इन्सर्ट केलं. आता पिक्चरला फॉर्मॅटिंग आपण करू शकतो. फॉर्मॅटिंग तुम्हाला एवढंच शिकवली. या ठिकाणी पिक्चरला ग्लो आणू शकतो, पिक्चरला त्याचा ब्राईटनेस शार्पनेस वाढवू शकतो आणि हा पोपट आहे हे वाक्य तुम्हाला इथं पूर्ण करता येणार आहे. या पद्धतीने आपण ऑनलाईनसुद्धा आपल्या डॉक्युमेंट्समध्ये पिक्चर हे ॲड करू शकत असतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते ॲड करता येऊ शकणार आहे.
पिक्चर्स टॅबविषयी आपण इथं माहिती पाहिलेली आहे. पुढच्या भागात आपण जे शेप्स आणि आयकॉन्स आहेत हे कसे ॲड करायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.